संकटांना सामोरे जावं लागत असतं. एक हाऊसवाईफ म्हणून जितकी मुलांसाठी, पतीसाठी जेवढी सेवा करते, तेवढी पोलिसांना, पोलीस जी महिला अधिकारी असते किंवा जी पोलीस कर्मचारी असते तिला तेवढी करता येत नाही. त्याच्यामुळे खूप मोठं याच्यामध्ये कुटुंबाचा सपोर्ट असावा लागतो. कारण सणवार ज्यावेळेस आम्ही बाहेर असतो सणवाराला, त्यावेळेस तुम्ही घरात गोडधोड बनवून परिवारासोबत आनंदाने सण साजरा करत असतात आणि आम्ही तुमच्या सुरक्षेसाठी रस्त्यावर उभे असतो. तर याच्यामध्ये त्यागाची भावना पण खूप आहे. समोरच्याला आनंदात बघून स्वतःही आनंद व्हायचा, फक्त एवढंच आम्ही करू शकतो. जसे गणपती उत्सव आहे, देवीचा उत्सव आहे, त्याच्यामध्ये सगळेजण व्यवस्थित किती छानपैकी त्या बँडच्या मागे, बँजोच्या मागे नाचत असतात, डोलत असतात आणि आम्ही त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो पाहून आम्ही स्वतःला आनंदित होत असतो. तसेच म्हणजे महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर महिला ही खूप खूप सोशिक आहे. जसं तिच्याकडे एवढ्या म्हणजे ती पुरुषांपेक्षा 10 पटीने अधिक काम करू शकते, अधिक सहन करू शकते, अधिक जबाबदाऱ्या पार पाडू शकते. तिलाही माहिती नसतं पण ती करून जात असते. मल्टिपल म्हणजे विविध प्रकारच्या जबाबदाऱ्या पार पाडत असते. महिला घरातली आई म्हणून जबाबदारी पार पाडते, पत्नी म्हणून जबाबदारी पार पाडते, कधी आपल्या नातेवाईकाचं काही सुख दुःख असेल तिथं धावून जाते. म्हणजे तिला जिथं जाईल त्या ठिकाणी तिला काही ना काही काम आहे, असं तिला सुटका नाही आहे, कुठूनही नाही. म्हणजे विचार करा तुम्ही किती ताकदवार आहात. म्हणून स्वतःला कधीही कमजोर समजू नका. तुम्ही प्रत्येक गोष्ट करू शकतात आणि तुमच्यामध्ये देवानेही पहिल्यापासूनच ताकद दिलेली आहे. तुम्ही जर निर्णय घेतला ना तर तुमच्या स्वतःच्या, जो कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल मग तो कोणीही असू दे, तुमच्या घरातला पती असू दे, कामावरचा बॉस असू दे किंवा इतर कोणीही थर्ड पर्सन किंवा तिराईत व्यक्ती असू दे, त्याला तुम्ही जर निर्णय घेतला धडा शिकवायचा तर तुम्ही शिकवू शकतात. तुम्ही स्वतःला कधीही कमजोर समजायचं नाही. आई दुर्गा बनू शकते, काली बनू शकते, सरस्वती बनू शकते, लक्ष्मी बनू शकते. म्हणून तुम्ही कोण अबला नाही आहे, तुम्ही सबला आहे. आणि तुमच्या मुलींना तुम्ही प्रोत्साहन द्यायचंय पुढे शिकण्यासाठी, त्यांना सशक्त बनायचंय, त्यांनी स्वतःचं आत्मनिर्भर बनायचंय की ते आयुष्यामध्ये स्वतःचे निर्णय घेऊ शकतात. म्हणजे आत्मनिर्भर होणं म्हणजे फक्त इकॉनॉमिकली निर्भर होणं नाही, सर्व परीने.
म्हणून सर्वांनी आपलं कुटुंब, आपले मुलं, मुली आणि पतीसहित सुरक्षित राहा, सुरक्षित. कारण आज जे ट्रेंड चाललंय, आज जे सायबर क्राईम आहे किंवा महिलांचे गुन्हे आहेत, बालकांचे गुन्हे आहेत, ते खूप प्रमाणात वाढलेले आहेत. म्हणून अनोळखी, आता तुम्हाला इथं सायबरचं ट्रेनिंग देणारच आहेत, तरी पण मीही सांगते की सोशल मीडिया हे प्लॅटफॉर्म आपल्या फक्त म्हणजे जेवढा फायदा आहे त्यापेक्षा जास्त पटीने त्याचं नुकसान आहे. म्हणून त्याचा मर्यादित वापर करा. तुम्ही जेवढं त्याच्यापासून म्हणजे तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तर तुम्ही व्यवसाय ॲडव्हर्टाईज करा, फॅमिली ॲडव्हर्टाईज करायची आवश्यकता नाही आहे. आणि आवश्यक असेल तेवढंच त्या ठिकाणी ॲक्टिव्ह राहा. अति ॲक्टिव्ह राहिला तर तुमची कोणी ना कोणीतरी त्याच्यावर नक्की शिकार करेल, तुमचा कोणीतरी गैरफायदा घेईल त्याच्यावर. म्हणून स्वतःचं जे व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, असे बरेच ॲप आहेत, बरंच मीडिया आहे, असे अनेक लोक तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येत असतात. म्हणून प्रत्येकाशी हितगुज साधायची गरज नाही आहे, प्रत्येकाला आपलं आयुष्य शेअर करायची गरज नाही आहे, कारण तुमच्याचकडनं माहिती घेऊन तुम्हालाच ब्लॅकमेलिंग केलं जाईल आणि तुमच्याचकडनं पैसे घेतले जातील. म्हणून अनोळखी व्यक्तीशी जास्त हितगुज साधून जास्त त्याच्याशी पलीकडची ओळख वाढवून घ्यायची गरज नाहीये. तुमच्या एरियामधली आपण यांना काय करतोय सध्या माहिती का, घरातला कुटुंबाचा संवाद कमी होत चाललाय आणि बाहेरच्या लोकांशी जास्त होत चाललाय आणि कुठेतरी घरामध्ये क्लॅशेस वाढतायत, वादविवाद होत आहेत. मुलं कुठल्या संगतीला चालले, मुले म्हणजे आजची जी तुमचे मुलं मुली आहेत ते बाहेर स्टडीमध्ये काय करतायत त्याच्याकडे लक्ष नाही आहे, पण तुमचं व्हॉट्सअपद्वारे बाहेरच्या व्यक्तीशी त्याचं सर्व माहिती असतं, पण तुमच्या घरातलंच माहिती नसतं तुम्हाला. म्हणून आपल्या मुलांशी, पतीशी व्यवस्थित संवाद साधा, बोला एकमेकांशी, जास्तीत जास्त बोला. आणि सगळ्यात लास्ट म्हणजे मी एकच म्हणेल की सर्वांनी सुरक्षित राहा, आनंदित राहा. आणि ज्येष्ठ नागरिकांबद्दल सांगेल, कारण बरेचसे म्हणजे इथं तरी एवढ्या तक्रारी येत नाही, पण तरी मी स्वतःहून सांगेल की ज्येष्ठ नागरिकांबद्दल संवेदनशील राहा. त्यांचा जो म्हातारपणाचा जो कालावधी आहे तो सुखरूपपणे जाऊ द्यावा, कारण त्यांना ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये हेटाळणी देऊ नये, कोणीही त्यांना दुःख देऊ नये. त्यांची जबाबदारी किंवा त्यांचं पालन पोषण देखभाल करणं ही आपली जबाबदारी आहे, प्रत्येक मुलाची, प्रत्येक सुनेची जबाबदारी आहे. म्हणून ज्येष्ठ नागरिकांचा कधीही राग करू नका, तिरस्कार करू नका, कारण तुम्ही पण त्या टप्प्यामधून जाणार आहात, भविष्य तुमच्या पुढे.
आता त्यांचं आहे, परंतु पुढच्या याच्यामध्ये आई, तुम्ही पण आई आहेत, परत सासू होणार आहेत, बरोबर की नाही? म्हणून प्रत्येकाला आपापली भूमिका आणि संवेदनशील म्हणजे काय आहे की तिच्याबद्दल जिव्हाळा असणं महत्त्वाचं आहे तुमच्या मनामध्ये. ठीक आहे, ती सासू असताना तिने काय वागलं तो काळ गेला, पण आत्ता तिला तुमची गरज आहे. म्हणून ज्येष्ठ नागरिकांची व्यवस्थित काळजी घ्या. त्यांना कुठेही पोलीस स्टेशनची पायरी चढायची वेळ येऊ नये किंवा त्यांनी तुमच्या विरोधात BKC किंवा जे कलेक्टर ऑफिस आहे, जिल्हा अधिकारी, कारण ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी या जिल्हा अधिकारी ऑफिसमध्ये त्यांच्या ठिकाणी त्यांच्यासाठी डिपार्टमेंट आहे, तिथं ऐकल्या जातात, तिथं त्यांच्या सुनवाई होतात. म्हणून अशी आणि तिथून सुनावणी जर झाली तर ते त्याच्यावर कारवाई पण होते. म्हणून ज्येष्ठ नागरिकांची काळजी घ्या, त्यांची व्यवस्थित. आणि कोणाला काही मदत लागली तर पोलिसांचा 100 नंबर आहे आणि सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर आहे 1930. त्याच्यावर तुरंत म्हणजे लागली जर समजा तुमचे नातेवाईकांचे किंवा तुमचे स्वतःचे पैसे गेले असतील तर पहिलं काय करायचं आहे की तुमच्या जो मोबाईल आहे त्याच्यामधूनच 1930ला कॉल करायचा आहे आणि कंप्लेंट नोंद करायची आहे. कारण तुमचे जे गेलेले पैसे असतील कदाचित तुमच्या अलर्टनेसमुळे तात्काळ कंप्लेंट दिल्यामुळे ते पैसे थांबू शकतात, फ्रीज होऊ शकतात. म्हणून सर्वांनी सुरक्षित राहा, आनंदित राहा आणि नेहमी आपला जो परमेश्वराने आपल्याला एक सिक्स सेन्स असतो दिलेला की कोणी आपलं काही चुकीचं करतंय का, कोणी वाईट आपल्याकडे बघतंय का, कोणी पाठलाग करतंय का, कोणी गैरफायदा घेतोय का जाणून बुजून, तर तो नेहमी ओपन ठेवा, म्हणजे नेहमी अलर्ट राहा, सतर्क राहा. कोणालाही आपली शिकार होऊ देऊ नका, आपल्या मुलांची मुलींची पण. ओके.
थोडक्यात पण खूप महत्त्वाचं सांगितलं आणि हे खूप गरजेचं होतं. 193 हा नंबर तुम्ही खरंच.